झाडांचा एक समूह असतो, झाडांचा एक स्वभाव असतो, झाडांची एक विशिष्ट रचना असते. या सगळ्याचा विचार करून मुख्य जे झा झाड आहे त्याच्यासोबत कोण वाढणार, कसा वाढणार, मग त्याच्या आधाराने वाढणार, त्याच्यावरती वेल वाढणार, त्याच्या बाजूला काही वाढणार, जमिनीची रचना चांगली करण्याचा प्रयत्न करणार, त्याच्यात नत्रस्थिर करणारे काही घटक असणार, काही औषध असणार. हे आपोआप होणारी एक निसर्गाची रचना आहे आणि तो एक समूह असतो. आपण लावताना एकटाच लावतो म्हणून झाड दुःखी होतं आणि त्याचे संरक्षणाचे आणि पोषणाचे सिद्धांत कोलमडतात. तर झाडाच्या सोबत कोणीतरी लागतं, त्याला म्हणतो आपण सहजीवन आणि सहचार्य. हे सहजीवन आणि सहचार्य जंगलामध्ये अतिशय उत्तम पद्धतीने साठलं जातं, जमवलं जातं आणि वाढलं जातं. आणि मग त्याचं बी पडून दरवर्षी ते प्रसार लांब लांब होतो आणि त्या सगळी मिळून एक परिसंस्था तयार होते आणि त्यातनं सगळ्या झाडांचं प्रत्येक ऋतूमध्ये वेगळ्या अस्तित्वातनं एक सहजीवन निर्माण होऊन पोषण आणि संरक्षण होतं. तर हे आपण समजून घेतलं पाहिजे आणि शेतातही ठेवलं पाहिजे.